नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. काय नाही, बाहेर हिंडायचं म्हणलं की काय असं टावेल टाकलाय, जेणेकरून हवा लागणार नाही असं आपल्याला. तरी दिवसभर म्हणजे जरा कमी हवा असती, पण संध्याकाळ दिवस मावळा ना की ज्यादा वारं सुटतं, ज्यादा हवा लागती. पुन्हा हे पाईप का नाही तिकडे नेऊन टाकला लागा दारातच टाकला.
कोण खातंय पायपाला, राहू दे.
खायचा विषय नाही, गाड्या गोड गाड्या गाडी गेली याच्यावर पाईप फुटतो कुठं काय होतं, म्हणजे आपलंच वांदा का परत पाण्याचं. गाड्या फिड्या उळत आणि पाईप जात नाही, पाईप गाडी जात नाही बाबा बहीण. गेली बघा तशी हाय का. आता आपल्याला तर काय पाण्यात हात नाही घालायचा भावानं बहीण, म्हणून आपण काय ही सध्याच्याला हातात नाही घेत काम कसलं, आणि देणार बी नाही दाजी. आता तिकडे चुलीकडेच गुतलं बघा हाय का, कसं काय करायचं निघाला बाबा. काय माहिती का भावानं बहिण, सगळं ते जी शेडनर आहे ना, शेडनर अख्खं धुवून काढलं बघा ती. आपण नाही धुवून काढलं, बायकोनी धुवून काढलंय, पण सांगितलं धुवायला मी. हट! लगा आता काय पाऊस पाणी का काय लगा नेमकं, बाहेर बसायचं सोडून तिकडं नुसतं घरात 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 त्या शेडमध्येच घुसतोय म्हणे सारखा. आहे का पाऊस पाणी का काय आहे का काय, आपलं झाडाखाली तर तिथं जी सावली मस्त पैकी दिसतंय का बाबा बहीण तुम्हाला, तिथं जी सावली फिवली सगळं काय बसायचं आपलं निवांत तिथं.
राहू दे पप्पा, पाईप न्यायचंय घरात.
घरात काय झाला
ते धुवायचंय.
बॉक्स धुवायचंय मग.
चालू करतो ना.
हा करतो चालू मी जा.
तर तिथं तुमचा झाला.
हा हो, तुम्ही ओढता खरं पाहिजे, मी करतो सरळ मागून असं फक्त ही कर. अरे बाजाला
संपला पाईप आता, संपला. तिथं तुमचा झालाय पाईप, ती वड ते तिथल्या.
ओढ आता कडला टाक इकडं, टाक कडला, बघ बरं पुरतोय का.
करा चालू पप्पा.
करायची होय.
अरे. बंद करायला सांगा रे. अरे देवा, आज गेली भावानं बहिण, राजभाऊ गेला, पिंकी गेली, योगिता गेली. कारमानाच भावानं बहिण गेल्यानंतर आता काय करता, गेली ती तरी कवर राहणार तिथं. हं? पोरी करमाना पोरींना बी काय मग ती काय भावानं बहीण, मी आतमध्येच बसलो होतो खाटावर, आपला जो डायरेक्ट झोपलो होतो आज मी. मी नेमकी निघाली आणि मग जाताना मला हाका मारली, आलो मग आता जाताना बाहेर येऊन बसलो. परत काय भावानं बहीण झोप लागती होई जाऊन मग आता. हा तसंच मग का असंच बाहेर बसलेलो आहे मी इकडं, इकडं थाप्याला बसतो, इकडं नाही हवं लागत. ही काय दोन काढलं सगळं मस्तपैकी असं बाहेर. काय टोम्यानी लय राडा केलता, सगळे सगळे धुवून काढलं चकाचक. ही ती मशीन बसवायचं ना मिरची कांडप, त्यासाठी ती पायासाठी लागतं ना खांदायला, परत खांदावं लागतं, म्हणून ती पेस्ट ठेवलेला आहे तसाच, म्हणून तिथं काही केलेलं नाही. बरं जाऊ दे, असं इथं बसतो आपलं, काय बोलत तुमच्याबरोबर. काय झालं, हे स्टँड आहे ना, स्टँड मोडलंय, स्टँड ही स्टँड नाही राहिलं, त्याच्यामुळं आहे ना मोबाईलच धरावं लागतंय, मोबाईलच दादा हातातच धरावं लागतंय ना, आणि मग शूटिंग करावं लागते, तशी शूटिंग नाही होत. पण रातच्या धरून जरा थोडं भावानं बहिणं जरा थोडं जास्तच जरा राजाला जरा हे झालं. पण आता मी झोपलो का सकाळपासून, मग जरा बरं वाटतंय मला आता. पण आता कसं आहे भावानं बहिणं, होता राजभाऊ, पिंकी होती, योगिता होती, एक घर भरल्यासारखं होतं सगळं.
बरं वाटत होतं घरात, एक आनंदाचा माहोल होता घरात. आणि अचानक आता गेले ती गेले, जाऊ दे आता, जाय नका गेले तर तसं त्यात काय वाद नाही आपला. काय किती जरी दिवस जरी पाहुण्या रावळ्या जिथं राहिलं तरी एक ना एक दिवस जावंच लागतंय घरी. जरी आपण त्यांच्या घरी गेलो, समजा योगिताच्या घरी गेलो किंवा सासरवाडीला गेलो, तुम्ही बघता आपण काय 2 दिवसाच्या वर तिकडं काय राहत नाही, आपल्याला दम नाही निघत तिकडं, आपण राहत बी नाही. किती जरी म्हणले ना आपल्याला तिकडं राहतो मी 4-8 दिवस राहा, तरी आपण राहू शकत नाही. पण कसं आहे भावानं बहिण, आता दवाखान्यात बघितलं ते दिसतो मी कालच राजभाऊ आपल्याला दवाखान्यात घेऊन गेला. एक निष्काळजी म्हणजे बा आपल्याला काळजी नव्हती ना कुठलं काय, काही गावातून आणायचं म्हणा, कुठं काय काम असलं म्हणा, कुठं दळणं, कुठं काय अमकं तमकं काही जरी असलं तरी राजभाऊ पळायचा लगेच. पोरीला शाळेत सोडवायचं म्हणलं तरी राजभाऊ पळायचा, कसले बी कामाला राजभाऊ. आता त्याला बी माहिती आहे की आता आपला मेवना पडला, आणि मग आता आपल्याला केल्याशिवाय मार्ग नाही, त्याला बी माहिती आहे ना. केलं असं काय नाही, राजभाऊने जीवाच्या पलीकडे मेवण्यासाठी आला राहिला. आणि पिंकीने बी सगळं काय केलं घरात व्यवस्थित, योगिताने बी केलं, सगळी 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 कामं करायची बाबा नवीन घरात वाटून वाटून सगळी कामं करायची. आणि ही आता एकीने समजा भांडी घातली तर एकीने लगेच धुणं धुवायची, एकीने लगेच स्वयंपाक करायचा, एक जण लगेच कुठं कालवून टाकायचं, एक जण कुठं चपात्या करायच्या, सगळं मिळून मिसळून चाललं. म्हणजे आतापर्यंत एकदम व्यवस्थित पार पाडलेलं आहे. असं काय नाही, भांडण तांडण नाही, कुठं काय नाही, सगळं म्हणजे आनंदात गेलेत. म्हणजे तुम्हाला माहिती आहे आता बाबांनो बहिणी, इथून मागं म्हणजे केव्हा बी आलं तरी भांडणाचं असायचं कायम डेली. पण चला सगळ्यांनी समजून घेतलं म्हणजे नाही होत काय भांडण, नाही होत नाही काय होत, असं असं कंटिन्यू चालू राहिलं काय नाही भावना पण होय. हां, ते उगं टेन्शन होतं मग, जर काय वाढलं की मग डोक्याला टेन्शन होतं ना भावानं बहिणी. आता तुम्हाला बी माहिती आहे भावानं बहीण, तुम्हाला काय सांगायची गरज नाही. आज 3 लेकरं बाळ, हां, आता दाजी 2 महिने म्हणलं तरी दाजीला कामाला उद्याला जाता येणार नाही. आता कसं आहे दाजीला, आणि त्याच्यात कसं आहे भावानं बहीण, आपल्याला आता सोशल मीडिया व्हिडिओ काढल्याशिवाय टाकल्याशिवाय जमणार नाही दाजीला. कोणी जरी याच्यावर काय जरी म्हणलं दाजीला तरी गप ऐकून घ्यावं लागणार आहे. का आता आपलं काम आहे सोशल मीडिया व्हिडिओ टाकणं, आणि ह्याच्यात आपल्याला कोण काय बोलतं याच्याकडे दुर्लक्ष करणं हे आपलं काम आहे. खरं सांगायची परिस्थिती, आपल्याला कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय याच्याकडे दुर्लक्ष दाजीचं, खरं सांगायची परिस्थिती. आणि काय माहिती का शेवट आता आपलं जे काम आहे आपल्याला 2 आता एवढाच आधार राहिलेला आहे आपल्याला भावांनो, दुसरा आधार नाही. तुम्ही बघताय कामाला 4 दिवस काम आहे आणि 8 दिवस घरी बसावं लागतं दाजीला.
मग तेवढाच आपल्याला काम आहे की फक्त बाबा आपल्याला सोशल मीडिया आपण व्हिडिओ काढणे आणि टाकणे एवढंच आहे. आता इथून मागं कसं आपलं आपलं काम धंदा उद्योग पाणी बघून आपलं दाजी सोशल मीडिया आपलं काम करीत होता, पण आता सध्याच्याला ही असं झाल्यामुळं दाजीला आता घरीच बसलाय दाजी.
5 रुपये असले तर दे ना.
काय करणार बाबानं बहिण, आता ही नीट होस तर दाजीला काय चैन नाही जीवाला. अहो का बा दाजी तुम्हाला माहिती आहे बाबानं बहीण, आपल्याला काही दाजीला बसूची वाटतं का? हा एका जागेवर असं झोपूशी वाटतं का दाजीला? तसली सवय नाही दाजीला. दाजीचं शरीर कसं आहे म्हणजे असं नुसतं हलणार आहे, म्हणजे थोडक्यात कामाच्या बाबतीत तुम्हाला माहिती आहे, दाजी कवा असा हलगर्जीपणा करीत नाही, सारखं 24 तास काम. पण आता काय आहे भावानं बहिण, चला आलोय आपल्या नशिबाला. आता ही नीट होस तर दाजीला काय कुठं हलता येणार नाही, नाही काय
एवढं एवढं काटक्या
काय रे?
पतंग बनवायची.
अरे पतंग राहून आता झाली ना पंचमी संपली ना आता पतंग आणि फितंग.
उडवतात की काय काय, तो का तिकडं उडती, तो का इकडं उडती.
कुठं आहे पतंग?
तो का
तुला पतंग कुठे आहे?
आता ती बनवून घेतली.
बनवून देणार आहे होय?
हा.
बर, काय आहे पोर लेकरा बाळांना काय कळतंय भावानं बहिण?
त्या दिवशी बनवायची. पप्पा, तुमच्याकडे 5 रुपये आहेत तर?
हा 5 रुपये पतंग येईल काय?
हा.
हा, मग आता कोण जायचं गावात?
मामा.
बर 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 आणू. पण आता उद्या शाळा आहे, आता सोन आता वाजल्यात किती? हा
म्हणून तर म्हणते की तुम्हाला आज उडावते आणि उद्या शाळेत जाते.
काय मग आता का मामा जायचा? कुठे आहे मामा?
हाय तर इथंच.
आहे तो इथं जाई.
हा.
चालतंय मग ये घेऊन पतंग तुला आणि उडी होय बाबा बहीण. बरं चला जाऊ द्या बाबा बहीण, मी आता काय जास्त बोलत नाही, मला बाहेर काय जमत नाही. इथं हो का मला गुंडाळून लगेच बसलो इथं. हा बाहेर आलं की पॅक बंद, आणि संध्याकाळचं तुम्हाला बाहेर नाही दिसणार. आपलं बसलं ही जरा मोटर आता बंद करायची त्याच्यामुळे इकडं. चला मग बाय बाय सगळ्यांना.